नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बिहारची निवडणूक सध्या गाजते आहे. बिहारची निवडणूक विरोधकांनी प्रतिष्ठेची केली आहे आणि इकडे भाजपने प्रतिष्ठेचा इश्यू केला आहे. त्यामुळे सध्या रणकंदन सुरू आहे बिहारमध्ये. पहिल्या टप्प्याचं मतदान बिहारमध्ये येत्या 6 नोव्हेंबर रोजी आहे. म्हणजे पहिल्या टप्प्याच्या मतदानाला 8 दिवस बाकी आहे. 8 दिवस बाकी असताना काँग्रेसचे युवराज, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी कुठे आहेत हा प्रश्न बिहारमध्ये सारे विचारतायत की राहुल गांधी कुठे आहेत, गायब आहेत. म्हणजे मैदानामध्ये लढायची वेळ असताना राहुल गांधी गायब आहेत. म्हणजे काँग्रेस ही बिहारची निवडणूक किती सिरियसली घेत आहे याच्यावरून हे दिसत आहे की तुमचा नेता सेनापतीच गायब आहे. 2 महिन्यापूर्वी राहुल गांधी बिहारमध्ये दिसले होते, नंतर ते गायब आहेत. 1 सप्टेंबर रोजी पाटण्याच्या गांधी मैदानावर जंगी सभा झाली होती. त्यांनी बिहारमध्ये 16 दिवसांची मत अधिकार यात्रा काढली होती. राहुल गांधींनी 16 दिवसांची मत अधिकार यात्रा काढून पूर्ण बिहार ढवळून काढला होता. त्यामुळे राहुल गांधी फार सिरियसली घेत आहेत बिहारची निवडणूक असं वातावरण तयार झालं होतं आणि वातावरण तापलं होतं, चांगली फाईट होणार असे रंग होता. परंतु ती 1 सप्टेंबरची रॅली केली त्यांनी आणि नंतर गायब झाले. सांगण्यात आलं की मलेशियाला गेले, नंतर सांगण्यात आलं की कोलंबियाला गेले. म्हणजे हायड्रोजन बॉम्ब टाकायची वेळ असताना राहुल गांधी गायब आहेत. 2 महिन्यापासून राहुल गांधी बिहारमध्ये गेलेच नाहीत. म्हणजे साऱ्या देशातले नेते, विरोधी नेते, सत्ताधारी नेते बिहारमध्ये जाऊन प्रचार करतायत. रणधुमाळी माजली आहे बिहारमध्ये, फक्त राहुल गांधी सोडून. म्हणजे याची मोठी रिॲक्शन आहे.
आता सारं काँग्रेसने ते कृष्णा अलावरू यांना AICC in-charge केला आहे. तर कृष्णा अलावरू हे बाहेरचे आहेत, त्यांना बिहारचं काय करणार तेवढं, पण त्याच्याकडे चार्ज दिला आहे, ते सांभाळत आहेत काय, तर त्यांनाही फटाके लागत आहेत तिथे. कारण ज्या पद्धतीचं काँग्रेसमध्ये जागा वाटप झालं आहे, तिकीट वाटप झालं आहे, त्याच्यावरून काँग्रेसमध्येच ना संतप्त वातावरण आहे. काँग्रेसवालेच आपल्या नेत्यांना फटाके लावत आहेत. अशा हवेमध्ये राहुल गांधी काय प्रचार करणार? तेजस्वी यादव RJDचे नेते, त्यांना RJD म्हणजे महागठबंधनने मुख्यमंत्रीपदाचा आपला चेहरा म्हणून जाहीर केला आहे. तर तेजस्वी यादव जमेल तेवढं फिरतायत, परंतु काँग्रेसचा ज्या पद्धतीने पाठिंबा मिळायला पाहिजे होता, ती साथ मिळायला पाहिजे होती, ती साथ गायब आहे. त्यामुळे तेजस्वी यादव एकटे पडलेले दिसत आहेत तिकडे. भाजपा विरोधी पक्ष कुठलीही नॅरेटिव्ह सेट करू शकलेले नाही या निवडणुकीत बिहारच्या. मतचोरी मतचोरी म्हणून राहुल गांधींनी सुरुवातीला खूप धूम केली, पण नंतर अचानक गायब झाले ते. आता गेल्या 2 महिन्यात प्रचारच नाही, त्यामुळे त्यांनी आधी जो प्रचार केला त्याची हवा निघून गेली आहे. राजकारण आपलं क्षणिक असते. तो जो इम्प्रेशन तयार झालं होतं मतचोरी मतचोरी, ते आता बरंचसं निघून गेलं आहे. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की काँग्रेसने बिहार सरेंडर केला आहे का, म्हणजे भाजपला सरेंडर केला आहे का? कारण वातावरण तसंच आहे. Nitish Kumar JDU, Nitish Kumar म्हणजे NDAला जर बहुमत मिळालं तर नितीश कुमार 10व्यांदा मुख्यमंत्री होतील, 10व्यांदा. अर्थात भाजपने म्हटलेलं आहे की निकाल लागल्यावर आम्ही आमचा मुख्यमंत्री ठरवू, पण नितीश कुमारने जर जास्त जागा जिंकल्या तर नितीश कुमारलाच मुख्यमंत्री करतील. तिकडे प्रशांत किशोर रणनीतिकार हे मैदानात आहेत, त्यांना 15-20 जागा मिळाल्या तरी ते किंग मेकर होऊ शकतात. कारण म्हणजे निवडणुका म्हणजे कशाही असल्या तरी त्या चुरशीच्या होत आहेत.
त्यामुळे थोड्याफार फरकाने निकाल इकडे तिकडे होण्याची शक्यता आहे. तशा हवेत प्रशांत किशोर किंगमेकर होऊ शकतात. पण आता आजची परिस्थिती अशी आहे की RJD 143 जागांवर लढते आहे आणि काँग्रेस 61 जागांवर लढते आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेसने फक्त 19 जागा जिंकल्या होत्या. पण राहुल गांधीच गायब आहे म्हटल्यावर काँग्रेसवाले हात वरती करू. काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांना आम्ही विचारलं की बाबा राहुल गांधी कुठं आहेत? त्यांनी सांगितलं की राहुल गांधी उद्यापासून बिहारमध्ये फिरतायत. 29 आणि 30 ऑक्टोबरला राहुल गांधी प्रचार करतील बिहारमध्ये. म्हणजे उशिरा का होईना राहुल गांधी यांना भान आलेलं आहे की बा बिहारमध्ये निवडणूक आहे आणि आपल्या नेतृत्वात होते आहे, तर आपण गेलं पाहिजे. म्हणजे उशिरा का होईना हे एवढं शहाणपण सुचलं आहे. परंतु आता हवा, काँग्रेसची हवा निसटली आहे, काँग्रेसच्या हातून निवडणूक निसटली आहे. हे काँग्रेसचे नेतेही, काही नेतेही खाजगीमध्ये कबूल करतात. टक्कर खरी नितीश कुमार आणि तेजस्वी यादव या दोघांमध्ये आहे. काय होणार दोघांमध्ये? बिहारला राजकीय प्रयोगशाळा म्हणून म्हटली जाते देशाची. त्यामुळे बिहारचा मतदार कुणाला कौल देतो याकडे देशाचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटते, पुन्हा नितीश कुमार की भाजप काही चमत्कार करणार, हातचलाखी करणार भाजप, की तेजस्वी यादव यांना लॉटरी लागणार? कॉमेंट करा. नमस्कार.